शेतकरी बांधवांना असते समस्या, त्या समस्येवरती तुम्ही वाचा फोडू शकता का? हो हो शेतकरी बांधवांनो, आम्ही समस्येला वाचा फोडायचं ठरवलेलं आहे. शेतकरी बांधवांनो नमस्कार, रामकृष्ण हरी, बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी बांधवांनो, मागील 9 वर्षापासून शेतकरी बांधवांनी आमच्या वरती खूप जबरदस्त असा विश्वास ठेवलेला आहे. त्यामुळे आम्ही नेहमीच म्हणतो, शेती तुमची खात्री आमची. शेतकरी बांधवांनो, या शेती तुमची खात्री आमची या संकल्पनेच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आमच्या हातात त्यांची शेती दिलेली आहे, निश्चितच त्यांना आम्ही खात्री करून दिली आहे की तुमचं उत्पादन निघणार, निघणार आणि निघलेलं आहे. ते आत्तापर्यंत तुम्हाला रामड कंपनीच्या उत्पादनाच्या माध्यमातून, आत्तापर्यंत तुम्हाला रामड कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून पाहायला मिळालेलं आहे. पण मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन संकल्पना शेतकरी बांधवांच्या आग्रहास्तव, शेतकरी बांधवांच्या संकल्पनेतून आपण एक नवीन संकल्पना चालू करत आहोत. ती म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे. महाराष्ट्र असेल, भारत असेल, या प्रत्येक भागातून रामड कंपनीच्या यूट्यूब चॅनलला, कस्टमर केअरला आणि रामड कंपनीच्या प्रतिनिधीला सुचवण्याचा एक सल्ला देण्याचा एक प्रयत्न करतात शेतकरी बांधव. की शेतकरी म्हणतात की साहेब, तुम्ही यूट्यूबवरती खूप चांगल्या प्रकारे बोलता, तुमची उत्पादन आमच्या शेतामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम करतात, पण शेतकरी बांधवांना असते समस्या, त्या समस्येवरती तुम्ही वाचा फोडू शकता का? हो हो शेतकरी बांधवांनो, आम्ही समस्येला वाचा फोडायचं ठरवलेलं आहे. तो म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. दर रविवारी 12:30 वाजता, दर रविवारी न चुकता 12:30 वाजता प्रश्न तुमचे उत्तर आमचे ही संकल्पना चालू करत आहोत. त्यामुळं आवश्यकता दर रविवारी रामड कंपनीच्या यूट्यूब चॅनल 12:30 वाजता उघडून पहा, शोधा, तिथं तुम्हाला प्रश्न तुमचे उत्तर आमचे ही पाहायला मिळणार म्हणजे मिळणार. तुमच्या प्रत्येक समस्येचं उत्तर देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार. दर रविवारी 12:30 वाजता, दर रविवारी 12:30 वाजता.